जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आपण ऐकत आहात श्री विठू माउली सिरियल भाग एक मध्ये बघितलं, रुक्मिणी माता श्री विठ्ठलावरती रुसून दिंडीरवनाकडे निघतात. तर आता बघूया हा दुसरा भाग. जय श्री हरी विठ्ठल, जय श्री हरी विठ्ठल. पंढरपूरच्या दिशेने श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री संत तुकाराम महाराज अशा असंख्य संत महंतांच्या दिंड्या मात्र पंढरपूरकडे मात्र प्रस्थान केले. रामकृष्ण हरीच्या जयघोषामध्ये, श्री विठुरायाच्या जयघोषामध्ये मात्र खऱ्या अर्थाने प्रत्येक वारकरी मात्र भारावून जातो आणि पंढरपूरच्या दिशेने निघतो. तर नेमकं त्या विठुरायाचं नेमकं काय नेमकं चरित्र, महेश कोठारांनी विठू माऊली ही सिरियल मात्र सर्व भक्तगणांसमोर मात्र एक प्रकट केली. तर तीच सिरियल मात्र मी तुम्हा समोर मात्र संपूर्ण चरित्र रूपाने सांगत आहे. तर दुसऱ्या भागामध्ये श्री विठ्ठल भगवंत ज्या पद्धतीने रुक्मिणी माता दिंडीरवनाकडे निघतात तर त्या दिंडीरवनामध्ये पोहोचतात आणि श्री विठ्ठल भगवंत देखील दिंडीरवनामध्ये येतात आणि आपलं भव्य आणि दिव्य रूप मात्र प्रकट करतात. आणि त्यांच्या पाठीमागे आलेले सर्व गोपालगण, द्वारकेमधले काही भक्तगण आणि दिंडीरवनामध्ये असणारे संपूर्ण भक्तगण मात्र श्री विठुरायाच्या दर्शनासाठी मात्र आलोट अशी गर्दी करतात. आणि मग ज्यावेळेस ह्या दिंडीरवनाला श्री विठुरायाचं पहिल्यांदा दर्शन होतं त्याच वेळेस मात्र श्री महादेव आणि पार्वती माता ज्या पद्धतीने त्यांनी चंद्रभागा श्री पार्वती मातेला तहान लागली आणि चंद्रभागा नदी प्रकट केली श्री महादेवांनी, ते चंद्रभागा देवीच्या स्वरूपामध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येते आणि मग श्री विठ्ठलाय विठुरायाच्या चरणी नतमस्तक होते आणि श्री विठ्ठलाला विचारते, प्रभू तुम्हाला नेमकी कोणत्या पद्धतीने मात्र माझ्याकडून सेवा करून घ्यायची आहे ते मात्र सांगा. सर्व तुमच्या भक्तगणांसाठी मी अहोरात्र मात्र ह्या भूभागातून वाहते, त्यांची तहान भागवते. वृक्ष वेली असे असंख्य जीव माझ्यावरती तरतात. तर माझा प्रणाम स्वीकारा प्रभू. आणि मग विठुराया चंद्रभागेला आपली बहीण मानतात का आजपासून तू माझी भगिनी तर आहेतच आणि युगाने युग पहिलं तुझं दर्शन होणार चंद्रभागे, आणि नंतर मात्र ते भक्तगण माझ्याकडे येतील. पहिलं तुझं दर्शन आणि नंतर माझं दर्शन, युगाने युगे मात्र ही प्रथा मात्र चालू राहणार. असा चंद्रभागेला मात्र वरदहस्त भगवंत देतात. आणि मग चंद्रभागा तिथून जाते आणि नंतर मात्र स्वतः श्री महादेव आणि पार्वती माता श्री विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. आणि मग मात्र श्री महादेवांना महादेव आणि विठुराया आलिंगन देतात. कारण श्री महादेव जेवढे जेवढे अवतार झाले भगवंताचे तेवढ्या तेवढ्या अवतारामध्ये श्री महादेवांचं देखील काही ना काही मात्र त्यांना सहाय्य करतात. ह्यावेळेस देखील मात्र महादेव श्री विठुरायांच्या दर्शनाला आले आणि विठुरायांच्या मस्तकी मात्र धारण झाले. ह्या कार्यात देखील तुमच्या ह्या अवतारात देखील मी एक संत रूपाने मात्र प्रकट होणार, हेच मात्र निवृत्तीनाथ रूपाने मात्र श्री शंकर भगवंतांनी मात्र विठुरायाच्या अवतार कार्यामध्ये आपलं सर्वस्व प्रदान केलं. असेही श्री विठुरायांची विठू माउली सिरियल श्री महेश कोठारे यांनी मात्र दिग्दर्शित केली. ती देखील आपण मात्र बघू शकता. साधं विठू माऊली हे युट्यूबला टाकायचं आणि सर्वची सर्व एपिसोड मात्र त्यांनी स्टार प्रवाह ही मालिका आहे, स्टार प्रवाहावरती ही मालिका ही संपूर्ण भक्तगण याच्यावरती देखील बघू शकता. खूप छान अशी मालिका मात्र त्यांनी प्रदर्शित केलेली आहे. आपल्या विठुरायाचं चरित्र आपण फक्त विठुरायाकडे जातो, पंढरपूरला जातो, विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतो. नेमकं पण त्या विठुराया आला कसा, नेमकं त्या विठुरायाचं चरित्र काय सांगतं हे संपूर्ण दिग्दर्शित केलेलं आहे.
जरूर पांडुरंग महात्म्य यामधून घेतला असेल किंवा असंख्य ज्या कथा प्रचलित आहे जनसामान्यामध्ये त्यामधून मात्र काही कथा घेण्यात आलेल्या आहेत. जरूर आपण एक वेळ मात्र विठू माऊली ही मालिका देखील मात्र बघू शकता. खूप छान अशी मालिका आहे. तर मग मात्र महादेव सांगतात का ज्यावेळेस रुक्मिणी माता तुमच्या रुसून दिंडीरवनामध्ये आली तर त्यांचा देखील रोसवा घाला, तुम्ही दोघजण एकत्र या आणि जनसामान्याचा उद्धार तर कराच, पण जो दिंडरासूर जो राक्षस आहे त्याचा देखील भगवंता तुम्हाला वध करावा लागेल. ते देखील कार्य ते देखील मात्र संपन्न करायचं. आणि मग मात्र विठुराया सर्व भक्तागणांसमोर मात्र आपलं जे अकराळ विक्राळ रूप प्रकट केलं. महादेव देखील अदृश्य जात होतात आणि आपल्या रुक्मिणी मात्र रुसून आलेली असते दिंडीरवनामध्ये. राहून राहून आठवतं माझी भक्ती कुठं कमी पडली की श्री हरी विठ्ठलाने जो मी पाळणा सजवला विठुरायासाठी हरीसाठी, त्यावरती मात्र राधेने मात्र त्या पाळण्यावरती बसावा. माझ्या प्रेमाचा माझ्या भक्तीचा मात्र श्री हरी विठ्ठलाने अपमान केला. तर आजपासून श्री रुक्मिणी माता बोलते का मी मात्र श्री विठ हरीचा त्याग तर करणार, पण माझा संसार देखील मोडला असं मी मात्र गृहीत धरते आणि श्री दिंडोर क्षेत्र येऊन तपाला बसते. अशी ही विलक्षण कथा आणि विलक्षण असा हा दुसरा भाग मात्र श्री विठ्ठल माऊली सिरियलमध्ये आलेला आहे. जय श्री हरी विठ्ठल, जय श्री हरी विठ्ठल. आजच्या दुसऱ्या भागामध्ये चंद्रभागाला श्री विठुरायाने बहीण मानलं असा हा विस्तृत भाग. जय श्री हरी विठ्ठल, जय श्री हरी विठ्ठल.